अक्षय पात्रा संस्थेच्या वतीनं 4500 लोकांना दररोज दोन वेळा गरम आणि पौष्टिक जेवण उपलब्ध करून देण्यात येत आहे.
उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि मोहोळ या तालुक्यातील काही पूरग्रस्त नागरिक निवारा केंद्रातून त्यांच्या गावी जात आहेत. हे लोक त्यांच्या गावी पोहोचल्यानंतरही त्यांना दररोज दुपारी आणि रात्रीचं जेवण पुढील काही दिवस उपलब्ध व्हावं यासाठी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद आणि मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी अक्षय पात्रा फाउंडेशन या सामाजिक संस्थेला आवाहन केलं होतं. त्यानुसार अक्षय पात्रा ही संस्था त्यांच्या मूळ गावी गेलेल्या 4500 लोकांना दररोज दोन वेळा गरम आणि पौष्टिक जेवण उपलब्ध करून देत आहे. त्यासाठी सोलापुरातील जामगुंडी मंगल कार्यालयात जेवण बनवण्याचं किचन उभारलं असून यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सहकार्य केलं. दररोज इथून किमान 10,000 लोकांना जेवण पुरवठा करण्याची क्षमता आहे. परंतु सद्यस्थितीत उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, अक्कलकोट आणि मोहोळ या तालुक्यातील जे नागरिक त्यांच्या मूळ गावी परत गेले आहेत, या सर्वांची एकत्रित मागणी 4500 इतकी असल्यानं मागणीप्रमाणे डब्यातून गरम आणि पौष्टिक जेवणाचा पुरवठा मोफत सुरू होत असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. अक्षय पात्रा फाउंडेशनकडून माढा येथील पूरग्रस्त 5000 नागरिकांना गेल्या 4 दिवसांपासून दररोज दोन वेळचं गरम आणि पौष्टिक जेवण मोफत दिलं जात आहे.